गेल्या 19 वर्षापासून चिखलीकर परिवाराच्या वतीने श्री क्षेत्र कंधार ते श्री क्षेत्र पंढरपूर पायी दिंडी निघत असून या दिंडीचे आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्याकडून श्री क्षेत्र खंडोबा माळेगाव येथे स्वागत केले व दिंडीतील वारकरी यांच्या फराळाची व्यवस्था करण्यात आली. यावेळी आमदार प्रताप पाटील चिखलीकर, माजी जिल्हा परिषद सदस्या प्रणिता पाटील चिखलीकर व पदाधिकारी उपस्थित होते.
परिवार, माझा मित्रमंडळ, माझ्या दोन्ही तालुक्यातले आणि जिल्ह्यातले माझे सगळे पदाधिकारी सहकारी मिळून आम्ही दरवर्षी साधू महाराज दिंडी पालखी सोहळ्याला जिल्ह्याच्या सीमेवर निरोप देतो. हे 19वं वर्ष आहे. मी भाग्यवान समजतो की नांदेड जिल्ह्याच्या वतीनं निरोप देण्याचा मान किंवा संधी माझ्या सर्व सहकाऱ्यांना आणि माझ्या कुटुंबाला मिळते. ही सेवा सातत्यानं चालू राहावी हा मानस माझा आहे. पांडुरंगाच्या चरणी तीच प्रार्थना करतो की ही सुबुद्धी सर्वांना देव की अशा पद्धतीचं पालखी सोहळ्याचं दिंडीचं स्वागत झालं पाहिजे.